नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा सहा जून वार शुक्रवार आलेला आहे. या दिवशी निर्जला एकादशी आलेली आहे. तर मराठी वर्षातील तिसरा ज्येष्ठ महिना सुरू झालेला आहे. ज्येष्ठ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा म्हटला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशी निर्जला एकादशी म्हणून ओळखली जाते. या एकादशीला भागवत एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. संपूर्ण वर्षामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशीमध्ये निर्जला एकादशीचे महत्त्व आणि महात्म्य अनन्यसाधारण असल्याचे सांगितले गेलेले आहेत. असं म्हटलं जाते की हा उपवास केल्याने आपल्या जीवनातील नकळत झालेले पाप नष्ट होत असतात. आपण जी चूक करत असतो या दिवशी या चुकीची माफी मागितली जाते. श्रीहरी विष्णू माफ करत असतात आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली जाते. ही एकादशी श्रीहरी विष्णूंना समर्पित केली जाते. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये आणि बद्ध पक्षामध्ये एकादशी येते. त्या प्रत्येक एकादशीचं महत्त्व आणि महात्म्य वेगळं आहे. तसंच या प्रत्येक एकादशीचे नावही अगदी वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगवेगळे आहेत. या एकादशीच्या नावावरून त्याचे वेगळेपण आणि महत्त्व विशद केलेले आहे. तर यंदा सहा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्जली स्मार्त एकादशी आहे, जिला एकादशीला निर्जला एकादशीला श्रीहरी विष्णूच्या पूजनाने, भजनाने आणि उपासनेने जीवनातील विघ्न दूर होतात, संकट दूर होतात, घरात सुख समृद्धी नांदत असते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते. घरामध्ये नेहमी बरकत येण्यासाठी एकादशीच्या दिवशी तुळशीला ही वस्तू जर तुम्ही बांधली तर घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. म्हणून या निर्जला एकादशीच्या दिवशी काही उपाय करून, सेवा करून माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी सर्वार्थ सिद्धयोग जुळून आलेला आहे. या दिवशी जर काही उपाय केले, काही सेवा जर तुम्ही केल्या तर वर्षानुवर्ष शंभर वर्ष तुम्हाला कधीच पैशाची कमतरताही भासणार नाही. म्हणून ही शुक्रवारी एकादशी आल्याने या एकादशीला खूप शुभ मानले जाते. या एकादशीला भागवत एकादशी किंवा निर्जला एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर निर्जला एकादशीच्या दिवशी लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी, कर्ज लवकरात लवकर कमी होण्यासाठी तर पहिला उपाय जो आहे हा आपल्याला करायचा आहे. तर भागवत एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे? तर भागवत एकादशीच्या दिवशी हा उपाय आपल्याला काय करायचा आहे? तर पहा, हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता दूर होत असते, शत्रुपीडा, नजर दोष, संकट, वास्तुदोष दूर होत असतात. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सकाळी गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, ज्यामुळे नकारात्मकता, वास्तुदोष, संकट, विघ्न हे दूर होत असतात. मन पवित्र बनते आणि आपण जी पूजा करत असतो त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते.
म्हणून या पाण्याने आपल्याला सर्वप्रथम आंघोळ करायची आहे. जर या दिवशी तुम्हाला नदीमध्ये जाणे शक्य होत असेल तर या दिवशी नदीमध्ये जाऊन आपल्या पूर्वजांना तर्पण करावं. असं केल्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि या पाण्याने आपल्याला सर्वात प्रथम आंघोळ करायची आहे. एका ग्लासमध्ये शुद्ध गंगाजल, गोमूत्र, चिमूटभर खडे मीठ टाकून सर्व घरामध्ये आपल्याला हे पाणी तुळशीच्या पाण्याने किंवा जे आंब्याचं पान आहे त्या पाण्याने आपल्याला शिंपडायचं आहे, ज्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष संकटही दूर होत असतात. पहा, असं म्हटलं जाते की आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्याने रात्रीतून चमत्कार घडेल, आयुष्यातून दुःख, संकट, विघ्नही दूर होत असतात. कारण हळद ही श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय असणारी वस्तू आहे. आपल्या घरात जेवढीही निगेटिव्हिटी ऊर्जा आहे ती निघून घरात सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. आता पाहूयात की तुळशीला कोणती वस्तू आपल्याला घालायची आहे, बांधायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन वर्ष होईल आणि ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल, घरात पैसा येऊ लागेल. तर पहा, जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो. श्रीहरी विष्णू शिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाही. जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी आवर्जून असतात, म्हणून एकत्रित पूजा केली जाते. तर पहा, ही जी एकादशी आहे ही श्रीहरी विष्णूला समर्पित केली जाते. असं म्हटलं जाते की तुळशीच्या रूपामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूचे रूप वसलेले आहे. जेव्हा तुळशीच्या संबंधित कोणतेही उपाय करत असतात तेव्हा घरामध्ये सुख आणि कर्ज भरपूर वाढलेलं आहे ते लवकरात लवकर कमी होत असते. घरात वातावरण जे आहे ते शुद्ध होत असते. पहा, बरेच घरामध्ये संकट विघ्न यायला लागतात, कर्ज भरपूर वाढलेलं आहे, मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही, घरामध्ये दुःख वारंवार येते, आपल्या हातात पैसा टिकत नाही. घरात एखादी आजारी व्यक्ती जर पडली तर त्याच्या पाठोपाठ घरातील मुलं असेल किंवा पती असेल किंवा आपण स्वतः असाल तर आजारी पडायला लागतात आणि घरात खर्च एवढा वाढतो की घरामध्ये पैसा हा टिकत नाही. बरेच जणांचं कर्ज एवढं वाढलेलं आहे की कर्ज फेडणं शक्य होत नाही. बरेच जणांच्या घरामध्ये समस्या असतात. या समस्येचं निवारण होण्यासाठी हा उपाय जो आहे हा खूप प्रभावी म्हटला जातो. आपल्या घरात ऐश्वर पैसा जर आकर्षित करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर नक्की करून पहा. तर पहा, इथे आपल्याला एक कलावा धागा घ्यायचा आहे. जो लाल रंगाचा धागा असतो तोच धागा आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्या तर पहा, त्यानंतर आपल्याला कुठलीही हळद घ्यायची नाही, आपल्याला विकत आणायची नाही. तर या दिवशी तुम्हाला हळकुंड घ्यायचं आहे किंवा जर तुमच्याकडे हळकुंडाची बनवलेली ओरिजिनल हळद असेल किंवा गावरान हळद असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुम्ही हळकुंड दगडावर खिसून घेऊ शकता.
त्यानंतर आपल्याला हळदीमध्ये थोडंसं गंगाजल किंवा शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर कलावा धागा जो आहे या पाण्यामध्ये आपल्याला बुडवायचा आहे. त्यानंतर आपल्याला या धाग्याला एक गाठ बांधायची आहे. त्यानंतर हातामध्ये हा धागा आपल्याला घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावून श्रीहरी विष्णूची पूजा करायची आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक आसन ठेवून हा उपाय करायचा आहे. त्यानंतर हा धागा हातामध्ये घ्यायचा आहे. श्री सुक्तम या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे. दुसरी गाठ आपल्याला बांधायची आहे, हातामध्ये घ्यायचा आहे उजव्या. त्यानंतर श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिसरी गाठ बांधायची आहे. तिसरी गाठ बांधल्यानंतर परत आपल्याला उजव्या हातामध्ये हा धागा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्री विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे धागा आहे एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला माता आणि श्रीहरी विष्णूला आपल्याला बोलायचं आहे, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा घेऊन तुळशीजवळ जायचं आहे. तर पहा, असं म्हटलं जाते की जेव्हा आपण श्रीहरी विष्णूला अष्टगंधक लावत असतो, चंदन लावत असतो, त्यावेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा असतो. श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो धागा आहे हा आपल्याला असाच दोन ते पाच मिनिट देवाजवळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी सहा वाजण्या अगोदर हा धागा तुळशीला बांधायचा आहे. पहा, असं म्हटलं जाते की तुळशीच्या रूपामध्ये माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा वास असतो. जिथे उजव्या साईडला तुळस ठेवली जाते तिथे घरामध्ये आपल्या नकारात्मकता येत नाही, तिथून संकट येत नाही. जे संकट आहे ते तुळशी माता आपल्या अंगावर ओढून घेत असते, म्हणून घरात सुख समृद्धी वाढू लागते, दुःख वाटायला येत नाही, कर्ज वाढत नाही आणि कर्ज लवकर फेडण्यास मदत होत असते. त्याचबरोबर एक शुद्ध तुपाचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे आणि दिव्याखाली आपल्याला आवर्जून मुठभर अक्षदा टाकायच्या आहेत. त्यावर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिव्याची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुळशी माताला हात जोडून आमच्या घरामध्ये सुख समृद्धी वाढू दे आणि नकळत झालेल्या पापापासून मुक्तताही मिळू दे. घराची, मुलाची, पतीची अशी भरभरून प्रगती होऊ द्या की त्यांना नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल त्यामध्ये भरभरून प्रगती होऊ द्या. पितृदोष, संकट, विघ्न, नकारात्मकता, शत्रुपीडा, नजर लागलेली आहे, दृष्ट लागलेली आहे किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन जर घरामध्ये नजर लावत असेल तर ती नजर कमी होऊ द्या. कधीही मुलांबाळाला किंवा पतीला नजर लागू देऊ नका, घरात आजारपण वाढू देऊ नका. अशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि श्रीहरी विष्णू करायची आहे. म्हणून हा उपाय तुळशीचा करून पहा, घरामध्ये सुख समृद्धी वाढेल, धन, पैसा, धनसंपत्ती यामध्ये वाढ होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.